नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच वेळा तीच तीच कोबीची भाजी खाऊन तुम्हाला सुद्धा कंटाळा आला असेल किंवा मग खूप जास्त मसाले नकोत किंवा अगदी गडबडीच्या वेळेस झटपट पण मस्त चमचमीत होईल अशी कोबीची भाजी. तर त्यासाठी इथं मी पाव किलो कोबी असा चिरून घेतला आहे, खूप जास्त बारीक चिरून घेतला नाही. त्यानंतर एक वाटी ओले मटार घेतलेत, लसूण एक सात आठ पकड्या लसणाच्या आणि चार हिरव्या मिरच्या यांचा ठेचा करून घेणार आहे. तर आता सगळ्यात अगोदर कढई गरम करत ठेवले आणि कढईमध्ये मी तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये जिरं घातलं आहे. जिरं आणि कढीपत्ता थोडासा तेलामध्ये फुटल्यानंतर जी हिरवी मिरची आणि लसूण घेतला होता तो मिक्सरला बारीक करून घेतला आहे. तर एक चमचा हे वाटण तयार झालं होतं. तर आता लसूण आणि मिरचीचा ठेचा हा तेलामध्ये घातला आहे आणि मस्त खमंग असा भाजून घेणार आहे. तर लसूण आणि मिरची तेलामध्ये घातल्यानंतर खरंच खूप मस्त असा वास येतो या भा मसाल्याचा. आणि आता इथं मसाला खूप जास्त नाही, अगदी कमी आहे, त्याच्यामुळे लगेचच हा मसाला तयार झाला आहे आपला भाजून. आता ह्याच्यामध्ये मी हळद घातली. हळद घालून परत एकदा ही सगळं व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि गॅस आता थोडासा कमी केला आहे कारण हा मसाला करपला जाईल त्यासाठी. आता हा जो चिरून ठेवलेला कोबी मी स्वच्छ असा धुवून घेतला आहे. त्यानंतर हा कोबी या मसाल्यावरती घालते. आता हा परत एकदा व्यवस्थित घालून घेतल्यानंतर जे ओले मटार धुवून घेतले होते एक वाटी भरून, तर हे ओले मटारसुद्धा आत्ताच या कोबीसोबतच घालून घेते. कोबी पण शिजाय खूप वेळ लागत नाही आणि ओले वाटाणे आहेत त्याच्यासाठी ते सुद्धा शिजाय जास्त वेळ लागत नाही. तर आता हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर गॅस थोडासा मोठा केला आहे आणि चांगलं हे कोबी आणि वाटाणे व्यवस्थित असे मिक्स करून घेते. तर ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो वापरले नाहीत किंवा कोणत्याही प्रकारचे गरम मसाले वापरले नाहीत, पण ही भाजी इतकी टेस्टी बनते ना की लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील, इतकी भारी भा भाजी लागते ही. आता इथं कोबी आणि वाटाणे चांगले परतवून घेतलेत. त्याच्यानंतर इथं मी मीठ घातले चवीनुसार. तर मीठ घातल्यानंतर परत एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे, अगदी खूप जास्त नाही. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला वाटला आहे त्याच्यातच बघा तुम्ही बघू शकता अगदी एक तीन चार चमचेच पाणी आहे, कारण कोबीलासुद्धा भरपूर पाणी सुटतं आणि ओले वाटाणे असल्यामुळे त्याला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि अगदी वाफेवरती ही भाजी तयार करणार आहे. तर आता इथं भरपूर अशी मी कोथिंबीर घालते बारीक चिरून. तर अगदी आपण टिफिनसाठी करत असू ना सकाळच्या गडबडीच्या वेळेस तरीसुद्धा अगदी झटपट होणारी ही भाजी आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर परत ही चांगली मिक्स करून घेते. तर बघू शकता रंग किती मस्त आला आहे आणि ह्या जो मसाला आपण वापरला ना लसूण आणि मिरचीचा, अख्ख्या घरभर इतका मस्त वास सुटला आहे ना. तर आता ह्याच्यावरती ना मी झाकण घालणार आहे आणि बारीक गॅसवरती ही भाजी एक सहा सात मिनटं शिजवून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये खूप जास्त पाणी वापरलेलं नाही, अगदी वाफेवरती ही भाजी शिजवून घ्यायची.
तर आता इथं भाजी तयार झाली आहे. तर एकदा मी भाजी व्यवस्थित अशी मिक्स पण करून घेतली होती आणि इथं बघू शकता भाजीला मस्त असं तेल पण सुटले आणि भाजी छान कोरडी अशी झाली. त्याचसोबत मस्त अशी ओलसरसुद्धा आहे की आपण चपाती भाकरीसोबत खाल्ली तरी आपल्याला असे घास आपला सुका सुका लागणार नाही. मस्त अशी तयार झाली कोबीची भाजी. तर बघू शकता अजिबातही कोबी कुठं जास्त शिजला नाही किंवा वाटाणासुद्धा जास्त शिजला नाही, म्हणजे दोन्हीसुद्धा मस्त असं शिजलं आहे. फक्त एकदम असा एक गाळ झाला नाही त्याचा, की एकदम असं म्हणतो ना आपण कोबीची एकदम ठेचा करतो त्या पद्धतीचं झालं नाही. कोबीच्या छान फोडी दिसतात आणि वाटाणासुद्धा मस्त असा दिसतोय. तर इथं बघा तयार झाले अगदी झटपट सकाळच्या गडबडीमध्ये किंवा सकाळ संध्याकाळी मुलांच्या डब्यासाठी किंवा नवऱ्याच्या डब्यासाठी मस्त अशी कोबीची भाजी. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की जरूर करून बघा. तर चला भेटू परत अशा छानशा रेसिपीसोबत.